नमस्कार मंडळी, पूर्णब्रह्मामध्ये मी अंजली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मंडळी, पावसाळा सुरू झाला आहे, मस्त पाऊस लागतो आणि खराखुरा गारवा यायला लागला आहे वातावरणामध्ये. आणि माझी नजर गेलेली आहे या अळूवर. हे अळू सारखं मला खुणावतं आहे की मला का आणि माझी वडी बनव. तर अळूचं फतफद आपण केलेलंच आहे, व्हिडिओ अपलोड केला आहे मी याच्या अगोदर, बघितला नसेल तर नक्की बघा. आणि सगळे व्हिडिओ जर पूर्णब्रह्माचे बघायचे असतील तर पूर्णब्रह्माला सबस्क्राईब नक्की करा. तर अळू जे आहे ते मी काढून घेणार आहे. अळूचं फतफदं बनवण्यासाठी मी देठासहित अळू काढलेलं होतं. याच्यासाठी मी देठ काढत नाही आहे, कारण आपण अळूची वडी बनवणार आहोत. दुसरी गोष्ट, हे जे अळू आहे अळू वडीचं ते वेगळं अळू आहे. बघायची पानं जाड आहेत, देठसुद्धा जाड होता. तर हे अळू आहे ते अळू वडीसाठी वापरतात आणि अळूचं फतफदं करण्यासाठी जे जे अळू असतं ते मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर सुरुवातीला हे आधी मी धुवून घेणार आहे. धुवायचं आहे का, पावसात छान भिजले, स्वच्छ तर आहेच, पण तरीसुद्धा देठ कापल्यानंतर याचा जो डिंक येतो तो धुवून टाकावा लागतो. तर अळू धुवून ते निथळायला ठेवलं आहे मी. तर आता मी काय करते बघा, एका वाटीमध्ये मी पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मी ही घालते चिंच. चिंच जी आहे ती आतल्या बिया काढून त्याला मीठ वगैरे लावून वाळवून आम्ही अशा प्रकारे स्टोअर करून ठेवतो. तर ती मी इथे घालते आणि त्याच्यासोबत मी घालणार आहे गूळ, म्हणजेच चिंच आणि गुळाची चटणी आपण बनवणार आहोत. चिंच साफ केलेली असल्यामुळे डायरेक्ट मिक्सरला लावून ही चटणी मी बनवून घेणार. तर त्यानंतर बघा, या अळूचा मधला जो देठ आहे किंवा त्याची जी शीर आहे ती जाड आहे, ती मी काढून टाकली आणि लाटण्याने या पद्धतीने हे प्रेस करून घेतलं, जेणेकरून रोल बनवत असताना तो इझिली व्हावा याच्यासाठी. आता याच्यामध्ये घालायचं जे सारण आहे ते पहिल्यांदा आपण बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी बेसन घेतले, तीळ घेतलेत पांढरे, तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि हे चिंचगुळाचं जे आपण वाटण बनवलं चटणी ती, आणि आलं लसूण मिरचीची पेस्ट घेतलेली आहे तिखटपणासाठी. बेसनाबरोबर आपण तांदळाचं पीठ यासाठी घालतोय की त्याच्यामुळे थोडासा क्रिस्पीपणा चांगला येतो. तर असा कोणताही पदार्थ जेव्हा आपण बेसनाचा बनवतो त्यात थोडंसं तांदळाचं पीठ घालावं, म्हणजे क्रिस्पीनेस वाढतो. तर आलं लसूण पेस्ट जी आहे ते मी पूर्णपणे याच्यामध्ये घालून घेतलेली आहे, कारण एवढ्या बॅटरला ती लागेल. आणि त्यानंतर ही चटणी जी आहे ती अंदाजाने घालून घेतली. आता चिंचगुळाची चटणी घालण्याचं कारण हे आहे की अळूला खाज असते, तर ती खाज येऊ नये म्हणून ती घालायची आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये पुरेसं मीठ, हळद आणि जिरं घालून घेतलं आहे. जिरेपूड असेल तर तेही घातलात तरी चालेल. आणि हे सगळं मिक्सचर आता मी एकत्र करून घेणार. त्याच्यासाठी अंदाजाने थोडं थोडं पाणी घालणार आहे, कारण आपल्याला हे पातळ करायचं नाही आहे. थोडं थोडं पाणी घालत अंदाज घेत घेत या पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि एका विशिष्ट डेन्सिटीचं बॅटर बनवायचं आहे, ते मी दाखवेन तुम्हाला. तोपर्यंत पूर्णब्रह्माचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओजना लाईक आणि शेअर नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पूर्णब्रह्म या नवीन पेजला फॉलोसुद्धा नक्की करा. तर या पद्धतीने बघा हे बॅटर इथे तयार झालं आहे. तुमच्या लक्षात येईल हे एकदम पातळ नाही आहे आणि एकदम घट्ट पण नाही आहे, ते व्यवस्थित त्या पानाला लागेल एवढं ठेवलेलं आहे. तर त्याच्यानंतर बघा इथे मी पानाला आगळ लावून घेते.
मी यूट्यूबवर बरेच व्हिडिओ बघितले अळूवडीचे, त्याच्यामध्ये ही स्टेप सगळ्याच व्हिडिओंना नाही आहे, कारण चिंच गूळ घातल्यामुळे बरेच जण हे लावत नाहीत आगळ. आम्ही कोकणातली लोकं आहोत, आमच्याकडे आगळ अवेलेबल असतो, तर त्याच्यामुळे तो मी लावलेला आहे. अळूचं फतफदं बनवताना त्याच्यामध्ये सुद्धा मी आगळ घातलेला होता, जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर तुमच्या लक्षात येईल. तर या पद्धतीने हे सगळं चारण जे आहे ते या पानावर पहिल्यांदा मी लावून घेतलं. आता दुसरं जे पान आहे ते आपण याच्यावर ठेवणार आहोत. ठेवताना हे पान तसंच उलट ठेवायचं आहे या पद्धतीने आणि क्रिसक्रॉस या पद्धतीने ही पानं ठेवत अशाच प्रकारे हे सगळं बॅटर जे आहे ते आपण या प्रकारे हे रोल बनवण्यासाठी करून घेणार आहोत. किती पानांचा रोल बनवायचा, तर साधारण 3 ते 4 पानांचा रोल बनवला तर योग्य प्रमाणात साईज आपल्याला मिळून जाते अळूवडीची. तर या पद्धतीने हे मी रोल करून घेते बघा. याच्या तिन्ही कडा ज्या आहेत त्या पहिल्यांदा आधी मी दुमडून घेणार आणि नंतर घट्ट दुमड घालत हा रोल जो आहे तो बनवून घेणार आहे. लक्षात घ्यायचं आहे की रोल बनवत असताना तो एकदम घट्ट बनवायचा, सैलसर केला तर जेव्हा आपण ही अळूवडी उकडणार तेव्हा आतमध्ये जागा राहणार, पोकळपणा राहणार, मग ती अळूवडी जी आहे ती सुटत जाते, घट्ट नीट राहत नाही आणि मोकळी होऊन सगळे त्याचे तुकडे येतात. तर त्यामुळे एकदम घट्ट फाईनली हा जो रोल आहे तो आपण बनवून घेणार आहोत. या पद्धतीने तिन्ही बाजू मी चिकटवून घेतल्या, आत दुमडून घेतल्या. आता एका बाजूने हे रोल करत जाईन आणि आपण याचा एक रोल अळूवडीचा तयार करणार आहोत. तर अशाच पद्धतीने अळूवडीचे रोल बनवायचे आहेत आणि मग ते आपण उकडून घेणार आहोत. तर त्याआधी मी हे रोल बनवते आहे आणि अजून एक सोपी पद्धत सांगते. ही खूप कंटाळवाणी पद्धत वाटत असेल बऱ्याच जणांना, ह्याला वेळ लागतो, हात बरबटतात. तर एक सोपी पद्धत ही अळूवडी बनवायची मी पाहिली आणि ती मी पहिल्यांदा मी सुद्धा इथे ट्राय करणार आहे, तर मी तुम्हाला दाखवेन ती सुद्धा पुढे. तर हा रोल बनवून झाला आहे आणि हा माझ्या पिल्लूचा हात येत राहतो मध्ये मध्ये काम करत असताना. हे बघा, असे 2 रोल मी बनवून घेतले. एवढं पीठ माझ्याकडे शिल्लक राहिलं आहे, एवढं सारण शिल्लक राहिलं आहे. तर त्याच्यासाठी बघा मी काय केलं आहे, अळू जे होतं ते बारीक चिरून घेतलं आहे आणि या सारणामध्ये हे मिक्स करणार आहे. आगळ घातला थोडासा आणि जसं आपण कोथिंबीर वडी बनवतो त्या पद्धतीने ही अळूवडी बनवणार आहे. बऱ्याच वेळा मी हे पाहिलं होतं पण मी कधी अशी बनवली नाही, तर आज अनायासे हे राहिलं आहे शिल्लक सारण, तर म्हटलं अशा प्रकारे आपण बनवूया उरलेल्या सारणाची. तर हे असं मी गोळा बनवून घेतला बघा, सुका सुका, जास्त पाणी घालायचं नाही, पातळ नाही करायचं आहे. तर या पद्धतीने बनवून घेतल्यानंतर आता आपण हे उकडायला ठेवूया. त्याच्यासाठी टोपामध्ये मी पाणी ठेवलं आहे आणि चाळणीमध्ये हे रोल ठेवून मी ते उकडणार आहे. तुमच्याकडे जर हे असं नाही असेल करायला तर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा हे उकडू शकता किंवा इडली पात्र जे आपलं असतं त्याच्यामध्ये सुद्धा आपण हे या पद्धतीने उकडून घेऊ शकतो. दुसरी गोष्ट, रोल खूप मोठे असल्यामुळे मला हे चाळणीतच ठेवून उकडावे लागणार आहेत मोठ्या टोपामध्ये. तर हे मी अशा प्रकारे उकडत ठेवते.
यावर ठेवणार आहे झाकण आणि साधारण 15 ते 20 मिनटं आपण हे उकडणार आहोत. 15 ते 20 मिनिटांमध्ये हे व्यवस्थित छान उकडतात आणि उकडून झाल्यानंतर नुसतेसुद्धा काही जणं खातात तळायच्या अगोदर, तसेसुद्धा छान लागतात मंडळी. जर तुम्ही डाएट कॉन्शियस असाल तर न तळता अळूवडी तुम्ही खाऊ शकता. तर या पद्धतीने बघा, उरलेलं जे बॅटर होतं ते मी अशा प्रकारे भांड्यामध्ये तेल लावून यात पसरवून घेणार आहे, जसं की आपण कोथिंबीर वडी बनवतो त्या पद्धतीने. आणि हे मी कुकरमध्ये उकडायला ठेवणार आहे आणि याला साधारण 2 ते 3 शिट्ट्या मी करून घेणार आहे. तर या पद्धतीने कुकर आपला झालेला आहे आणि हा रोल आहे तो बघा मस्तपैकी आपण कट करून घेणार आहोत. मंडळी, अजून एक गोष्ट महत्त्वाची, हा रोल जो आहे तो कट करण्यापूर्वी तो पूर्णपणे थंड करायचा आहे. गरम जर तुम्ही हा कट करायला गेलात तर तो नीट कट होणार नाही. बघा इथे छान त्याचे काप येत आहेत, कुठेही रोल उघडलेला नाही आहे. तर या पद्धतीने पूर्ण थंड करून अशा प्रकारे हे काप करून घ्यायचे आहेत, वडी कट करून घ्यायची आहे. आणि सगळ्यात शेवटची स्टेप म्हणजे हे तळणार आहोत आपण. त्याच्यासाठी आपण शॅलो फ्राय करणार आहोत. पॅनमध्ये मी तेल घालून घेतले आणि या पद्धतीने अळूवडी मी तळून घेणार आहे. मस्त क्रिस्पी खुसखुशीत अळूवडी आणि सोबत हा रिमझिमणारा पाऊस आणि पावसात ही खुसखुशीत अळूवडी, तर या खायला. आणि दोन्ही प्रकारे दुसऱ्या पद्धतीने केलेली अळूवडी जी आहे तीसुद्धा मी इथे तळून घेणार आहे. हे बघा, अतिशय सुंदर आणि कुठेही न तुटता छान अशी अळूवडी आपली तयार झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये घातलेल्या तिळामुळे त्याला एक क्रिस्पीपणा आहेच, पण दिसायला पण ते खूप छान दिसत आहेत. तर या पद्धतीने अळूवडी आपण तळून घेते आहे. दुसऱ्या पद्धतीने आपण हे जे बनवलेले होते त्याचे काप मी करून घेते आहे. थोडेसे काप जाड झालेले आहेत, त्याची जाडी जास्त झाली आहे, थोडे अजून पातळ करायला हवे होते, पण भांडं छोटं झाल्यामुळे ते जाड झालेत. पण काही प्रॉब्लेम नाही, मी भाजत असताना तळत असताना ते चारही बाजूने अशा पद्धतीने हे बघा उभे करूनसुद्धा ते मी भाजून घेतलेत पूर्ण व्यवस्थित मंद गॅस ठेवून, तर त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम आला नाही, छान झाले होते हे पण. तर मंडळी, आजच्या अळूवडीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी पूर्णब्रह्मला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह, तोपर्यंत नेहमीप्रमाणेच मस्त खा, स्वस्त रहा.